नमस्कार प्रेक्षकांनो, तर ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्याला खूपच मस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. अर्जुन आणि चैतन्य मिळून खूप मोठी प्लॅनिंग करणार आहेत. साक्षीला ऐन वक्ताला कोर्टात हजर करणार आहेत आणि साक्षी कोर्टात हजर झाल्यामुळे महिपतला आता नागराजला भिण्याची काही गरजच उरलेली नसते. तो आता त्याच्यावरतीच उलटणार आहे आणि एक नाही तर दोन मोठ्या सत्यांचा तो खुलासा करणार आहे. तेव्हा आता हे सगळं कशा पद्धतीने घडणार आहे, काय काय घडणार आहे, सगळं सगळं बघूया, कारण आजचा हा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असल्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर आपण पाहतो की हा भालेराव वकील फारच हुशार असतो. त्यांनी सुमनची साक्ष उधळून लावलेली असते, ती मनोरुग्ण आहे म्हणून. त्यानंतर त्यांनी तो व्हिडिओ सुद्धा फेक आहे हे क्लिअर केलेलं असतं. महिपतने सुद्धा साक्षीच्या भीतीपोटी साक्ष दिलेली नसते, त्यामुळे सगळा जो डाव आहे तो नागराजच्या बाजूने फिरलेला असतो आणि सगळे पुरावे त्याच्या बाजूने असल्यामुळे नागराजला आता बेल मिळालेली असते. नागराज जाम खुश असतो. अर्जुनला तर नाग्याचा इतका राग आलेला असतो, तो त्याला जोराने लात मारतो आणि खाली पडतो. तेवढ्यातच तिथे सायली येते. सायली बोलते, नागराज काका, भले तुम्हाला या केसमधून बेल मिळाली असेल, पण तुम्ही जो सुमन काकूवरती घरगुती हिंसाचार केलाय त्याच्यापासून तुम्हाला सुटका मिळणार नाही. आणि अशा प्रकारे आता नागोबावरती घरेलू हिंसाचाराची केस चालवायची असं सगळ्यांनी निर्णय घेतलेला असतो. पण तेवढ्यातच अर्जुनच्या एक गोष्ट लक्षात येते की घरगुती हिंसाचाराची जी केस असते ती जास्त काळ चालत नसते आणि त्यामुळे पुन्हा त्या नागराजची सुटका होणार. त्यामुळे आता त्याच्याकडे फक्त एकच मार्ग उरलेला असतो, ते म्हणजे महिपतला प्रेशराईज करणे आणि त्याच्याकडून सगळं सगळं वधवून घेणे. त्यामुळे अर्जुन आता इन्स्पेक्टर सावंतांना गाठतो आणि बोलतो, इन्स्पेक्टर सावंत, मला असं वाटतंय नागराज काकाकडे काहीतरी सिक्रेट माहिती आहे ज्यामुळे तो महिपतला ब्लॅकमेल करतोय आणि आता हीच गोष्ट आपल्याला वधवून घ्यायची आहे. आणि त्या दिवशी जी वकीलबाई त्याला भेटायला आली होती याचं सुद्धा याच्याशी काहीतरी कनेक्शन आहे असं माझी गट फिलिंग बोलतीये. तेव्हा इन्स्पेक्टर सावंत बोलतात, अर्जुन, माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आली आहे असं म्हणत असतो, त्याला आयडिया सांगतो आणि ती आयडिया काय आहे हे पुढे बघतच राहा. आणि ठरल्याप्रमाणे आता हवालदार महिपतकडे येतो आणि बोलतो, कोर्टाकडून नुकताच आदेश आलाय, जर तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तीला किंवा वकिलाला भेटायचं असेल तर या निश्चित काळात तुम्ही भेटू शकता. आणि हे सगळं ऐकून तर महिपतला खूप आनंद झालेला असतो. आता त्याला त्याच्या लेकीला भेटता येणार असतं, त्यामुळे तो आता पोलिसाचा मोबाईल घेतो आणि त्यावरून साक्षीला फोन करतो. मुद्दामच बोलतो, विशाखा प्रभुणे मॅडम, मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे, मला तुम्हाला भेटायचं आहे. आणि आता साक्षीला सुद्धा कळून चुकलेलं असतं की तिथे कुणीतरी आहे म्हणून त्यांना असं काहीतरी बोलतायत. त्यामुळे ती सुद्धा आता मुद्दामच बोलते, बोला ना सर, कधी भेटायला यायचंय? तेव्हा महिपत बोलतो, उद्या सकाळी दहा वाजता तुम्ही मला भेटायला या. त्यामुळे साक्षी सुद्धा आता पुन्हा वेश पालटते, वकिलाच्या रूपात ती आता पुन्हा महिपतला भेटायला आलेली असते. दोघांचं बोलणं वगैरे व्यवस्थित होतं, त्यामुळे ती आता अण्णांना बाय करताना तिकडून निघून जाऊ लागते. अर्जुन आता हे सगळं बघत असतो. तो आता खूप मोठा ट्रॅप रचतो. तो चैतन्याला साक्षीच्या मागे पाठवतो, ती कुठे राहते, काय करते याची सगळी माहिती काढायला सांगतो. या सगळ्या गोष्टींचा सुगावा घ्यायला सांगतो. तो सुद्धा आता साक्षीचा पाठलाग करतो.
साक्षीची गाडी पुढे असते आणि चैतन्य तिचा पाठलाग करत असतो. आणि चैतन्याला आता कळून चुकलेलं असतं की ती पनवेलच्या एका फ्लॅटवरती राहते. चैतन्य आता साक्षीच्या फ्लॅटच्या बाहेर उभा असतो, दारात उभा असतो आणि तो लगेच आता अर्जुनला कॉल लावतो आणि बोलतो, अर्जुन, फ्लॅट नंबर तीनशे पाचमध्ये साक्षी जिवंत आहे. तुझा जो संशय होता तो अगदी बरोबर निघाला. ती पनवेलच्या एका फ्लॅटमध्ये राहते, फ्लॅट नंबर तीनशे पाचमध्ये. अर्जुनला तर इतका आनंद झालेला असतो, तो बोलतो, Chaitanya very good, well done. तुला माहीत नाहीये तू खूप मोठा टास्क करून दाखवलायस. आता या माहितीचा आपल्याला खूप यूज होणार आहे या केससाठी आणि आता हीच माहिती आपल्यासाठी टर्निंग पॉईंट ठरणार आहे. चैतन्य बोलतो, अर्जुन आत्ताच त्या साक्षी शिकरेला मी अटक करू का पोलिसांच्या मदतीने? तेव्हा अर्जुन बोलतो, आता नाही, आत्ता तुला तिला अटक करायची नाहीये. उद्या जेव्हा कोर्टामध्ये केस सुरू असेल तेव्हाच आपल्याला खूप मोठा बॉम्ब फोडायचा आहे. त्याच वेळेस तू साक्षीला तिच्या फ्लॅटवरून घेऊन यायचं आहेस आणि कोर्टात हजर करायचं आहेस. चैतन्य मांडू लावतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा हिअरिंग असते, घरेलू हिंसाचाराची केस सुरू असते. अर्जुन आता चैतन्याला इशारा करतो आणि ठरल्याप्रमाणे चैतन्य आता पुन्हा साक्षीच्या बंगल्यावरती जातो आणि दरवाजा ठोठावू लागतो. साक्षी घाबरते, ती विचार करते यावेळेला कोण आला असेल. सचिन सुद्धा तिथेच असतो. तो सुद्धा विचार करत असतो की या टायमिंगला इथे कोण बरं आलं असेल. साक्षी आता हळूच बाहेर पाहते, पाहते तर काय, चक्क चैतन्यानी टीम असते. चैतन्य आता जोरातच ओरडतो, दरवाजा उघडा, आता तुमच्याकडे दुसरा कोणताच ऑप्शन नाहीये, तुम्हाला पळून जाता येणार नाही. तेव्हा आता प्रेक्षकांनो, ही साक्षी पुरतीच अडकलेली असते. तिच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नसल्यामुळे दरवाजा उघडावाच लागतो. चैतन्यबरोबर पोलिसांची टीम सुद्धा असते. चैतन्य जोरातच ओरडतो, साक्षी शिकरे तू जिवंत आहेस. साक्षी आता तिकडून पळण्याची कोशिश करणार, तेवढ्यातच जे पोलीसवाले असतात ते तिला अटक करतात. सचिन मात्र इतका घाबरलेला असतो, तो लपून बसतो, कारण तो विचार करतो की आत्ता जर मी सगळ्यांच्या समोर आलो आणि जर या चैतन्याला दिसलो तर सगळा डाव फिसकटेल. एकतर इतक्या मुश्किलीने त्या बिंडो कासमीला मी ब्लॅकमेल केलाय, आता जर मी यांच्या समोर गेलो तर माझा सगळा डाव फुटेल, त्यामुळे तो समोरच येत नाही. आणि मग काय, साक्षीला चैतन्य तर्राट आता कोर्टातच घेऊन येतो. साक्षीला पाहून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो की साक्षी जिवंत आहे, साक्षी जिवंत आहे. अर्जुन आता महिपतला कचेरीत बोलवतो आणि बोलतो, महिपत, हीच ती तुझी सिक्रेट गोष्ट आहे ना ज्यामुळे तू नागराजचं नाव घेत नव्हतास, पण आता बोल, आत्ताच ती संधी आहे. आत्ता जर तू बोलला नाहीस ना तर तुझ्या लेकीला जन्म ठेप होईल. त्यामुळे आता सगळं काही तुझ्या हातात आहे. आता तू सांग तुला काय हवंय. तुझ्या लेकीला जन्म ठेप व्हावी का कमीत कमी शिक्षा व्हावी? कारण आता जर तू खरं सांगितलंस तर साक्षीला जितकी कमी शिक्षा होईल ना यासाठी मी आणि इन्स्पेक्टर सावंत प्रयत्न करू. तेव्हा भालेराव बोलतात, माय लॉर्ड, हे जे ॲडव्होकेट अर्जुन आहेत ना, ते माझ्या आशिलाला मॅन्युप्युलेट करण्याचा प्रयत्न करतायत, डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा अर्जुन बोलतो, not at all, मी फक्त यांना सत्य जे काय आहे ते सांगायला सांगतोय. आता यांना घाबरण्याची काही गरज नाहीये. महिपत आता नाग्याकडे बघू लागतो आणि तो बोलतो, ठीक आहे, मला खूप दिवसांपासून एक सत्य सांगायचं होतं जे मी सगळ्यांसमोर सांगणार आहे आणि हे सत्य एकशे तेरा टक्के सत्य आहे, खरोखर आहे. इतके दिवस मी शांत होतो, गप्प होतो, माझ्या तोंडातून ब्र सुद्धा फुटायला तयार नव्हतं, कारण या माणसाने मला ब्लॅकमेल केलं होतं. माझ्या मुलीला तो जीवे मारून टाकेल अशी याने धमकी दिली होती. आणि या सगळ्यामध्ये हा एकटा नाहीये तर प्रिया प्रिया आणि नागराज या दोघांनी मिळून ही धमकी दिली होती. मी फक्त माझ्या मुलीला वाचवण्यासाठी इतके दिवस शांत होतो, पण आज मी सगळ्यांना ओरडून सांगतो, जग जाहीर करतो, या माणसाने मला सुपारी दिली होती बावीस वर्षांपूर्वी स्वतःच्या सख्या भावाला मारण्यासाठी. मला फक्त एवढं सांगायचं नाहीये तर अजून एका मोठ्या गोष्टीचा गौप्यस्फोट करायचा आहे. या सगळ्यामध्ये नागोबा फक्त एकटाच नव्हता, तर याबरोबर ती प्रिया सुद्धा याला सामील होती. आणि ॲडव्होकेट अर्जुन, जरा विचार कर, ही जर रविराजांची मुलगी असती तर तिने या नागोबाला कधी साथ दिली असती का? त्याच्यासोबत सारखी दिसली असती का? नाही. तुला बाकी सगळं दिसतं, पण ही गोष्ट कधी तुझ्या लक्षात आली नाही? या प्रिया आणि त्या नागोबाचं किती पटतं ते. आणि हे ऐकून तर रविराज अर्जुन सगळे शॉक झालेले असतात. अर्जुन आता जोरातच ओरडतो, काय म्हणजे प्रिया म्हणजे तन्वी ही सिनियरची मुलगी नाहीये, मग त्यांची मुलगी आहे तरी कोण? तेव्हा महिपत बोलतो, आता हे पण मी सांगायचं का? आता एवढं मोठे मोठे तुम्ही ॲडव्होकेट, एवढे मोठे धुरंधर तुम्ही, शोधा की जरा, जरा कामाला लागा, जरा डोकं लावून शोधून काढा. मी फक्त एवढंच सांगेन की तिचीच गाठुडे या प्रियाने चोरली होती आणि त्याच्या जीवावर हिने सगळ्यांसमोर सिद्ध केलं की हीच खरी तन्वी आहे म्हणून. हे सगळं पाहून तर रविराज इतके चक्रावलेले असतात की आता त्यांना काही सुधरत नसतं. स्वतःवरचा पूर्णपणे त्यांचा ताबा सुटलेला असतो. ते सरळ आता महिपतची कॉलर धरतात आणि बोलतात, महिपत सांग, सांग माझी मुलगी कोण आहे? तेव्हा जज जोरातच ओरडतात, रविराज किल्लेदार, अहो हे कोर्ट आहे आणि तुम्ही नामी वकील आहात, असं वागायचं असतं का? अहो जरा भान ठेवा आणि तुमच्या आशिलाशी जरा नीट वागा. तेव्हा रविराज जरा स्वतःवरती कंट्रोल करतात आणि बोलतात, महिपत मला सांग, मला सांग माझी मुलगी कोण आहे? तू जर एवढं सांगितलंस ना तर तुझ्यावरचे उपकार मी कधीच विसरणार नाही. तू जर मला माझ्या लेकीचं नाव सांगितलंस ना तर मी तुझ्या लेकीला काहीच होऊ देणार नाही, तिला एक टक्के सुद्धा शिक्षा होऊ देणार नाही. जशी तुला तुझी लेक प्रिय आहे, जसं तिचं दुखणं तू बघू शकत नाहीस, तसंच माझं सुद्धा माझ्या लेकीवर खूप प्रेम आहे. एका बापाचं दुखणं तू समजू शकतोस. अरे तू तर तुझ्या लेकीबरोबर एवढे दिवस राहिलायस, मी तर माझ्या लेकीला पाहिलं सुद्धा नाहीये. सांग ना रे, कोण आहे माझी मुलगी? मी तुला एवढी हमी देतो की साक्षीला काहीच होऊ देणार नाही. तेव्हा महिपत बोलतो, ठीक आहे, आता लक्ष देऊन ऐक, ती तुझी खरी मुलगी आहे सायली. सायली तुझी मुलगी आहे. खरं तर सायलीचेच गाठोडे चोरून आम्ही प्रियाला तन्वी म्हणून सिद्ध केलं.
आणि मग काय हे कळल्यावर सायली आता रविराजकडे बघू लागते आणि रविराज सुद्धा खूपच इमोशनल होऊन सायलीकडे बघू लागतो. दोघे आता एकमेकांना घट्ट अशी मिठी मारतात. अर्जुन सुद्धा फारच भावूक झालेला असतो. तेव्हा आता ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता तो क्षण तर आलेला आहे, पण आता मालिका पुढे कोणत्या वळणावरती जाईल हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.